नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय गोडी छाटणीमध्ये ६५ ते ८० दिवसात साईज थांबली आहे, त्याचप्रमाणे पिवळेपणा जाणवतोय. अशा वेळेस आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. ६५ ते ८० दिवसामध्ये शेतकऱ्यांची जी डिमांड आहे, बऱ्याच शेतकऱ्यांनी मला फोन कॉल केले, कमेंट देखील केल्या. पिवळेपणा वाटतोय, त्याचप्रमाणे साईज थांबल्यासारखी वाटते, इलोंगेशन प्लॉटचा पॉइंट थांबल्यासारखा वाटतोय. अशा वेळेस आपण या ठिकाणी जर बघितलं, साधारणतः ६३ दिवसाच्या सुपर सोनाकाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी आपण उभे आहोत. हा बंच आपण या ठिकाणी बघू शकतो. या वरच्या पाकळ्या, हा बंच या ठिकाणी कैचीने कट करून घ्यायचा आहे. थिनिंगची आवश्यकता वाटत नाहीये, व्यवस्थितरित्या गळ झालेली आहे. जोडी घड असतील या ठिकाणी अशा पद्धतीने माल कमी करून घ्यायचा आहे. तुम्हाला किती चांगला बंच वाटला, आता या ठिकाणी हे दोन घड आहे, एक काढून टाकतो मी. एवढा सुंदर माल असेल तरी काढायचा आहे आपल्याला. या ठिकाणी ३० ते ३२च्या वरती 9-5च्या लागवडीला माल ठेवायचा नाहीये. हा बघत असाल तुम्ही, खूप सुंदर घड आहे. कदाचित शेतकऱ्याचा जीव मी इथून गेल्यानंतर थोडा थोडा होईल, मान्य आहे मला, परंतु मी शेतकऱ्यांना प्रत्यक्ष सांगत असतो की 9-5ची लागवड आहे, चांगली किपिंग क्वालिटी, चांगल्या पद्धतीचं पॉइंट आपल्याला मिळवायचं आहे, जाडी मिळवायची, व्यवस्थित शुगर आणि वजन मिळवायचं असेल, हा जो बंच आहे याचं वजन 500 ग्रॅम पर्यंत बनवायचा असेल तर आपल्याला त्या ठिकाणी ॲव्हरेजली काडीवर एकच घट ठेवायचा आहे. मी तर त्याच्यापेक्षा एक कमी सांगतोय. 9-5 म्हणजे 45 स्क्वेअर मीटरला त्या ठिकाणी आपल्याला फक्त 30 ते 32 बंच ठेवायचे. अशा पद्धतीने 1-1 किलोचा बंच होणार आहे. त्या पद्धतीत आपण मेन मुद्द्याकडे या ठिकाणी वळणार आहोत. आता या प्लॉटची थर्ड डीप बाकी आहे. पावसामुळे बऱ्याचशा ठिकाणी setting spray second dip late झाल्या. ६३ दिवस झाले, 2 दिवसात आपल्याला थर्ड डीप करायची आहे. थर्ड डीपला असाच पॉईंट टिकून ठेवायचा आहे आपल्याला. त्याचप्रमाणे उकड्या आणि बर्निंग देखील येऊ द्यायचं नाही, त्यासाठी थर्ड डीपला सुपर सोनाका असेल, आरके असेल, अनुष्का असेल, इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये SS मशीनचा स्प्रे एकरी प्रमाण जीए आपल्याला घ्यायचं आहे 30 ग्रॅम, प्रोजी बीजी घेत असाल 2.5 पट 75 ग्रॅम त्या ठिकाणी घ्या. त्याच्यासोबत 1 लिटर लॉंग साईज, त्याच्यासोबत प्रोशेल 300 मिली आणि डायरेक्टर हे सीवीड आपल्याला 1 लिटर टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 2 दिवस जाऊ द्या, भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून 200 लिटरला टोपाज, सीझनटाचं टोपाज 100 मिली किंवा <coughs> एक्सपोर्टचं काम असेल तरी देखील चालेल. 50 दिवस PHI आहे, टोपाज 100 मिली किंवा लोकलच्या बागांना त्या ठिकाणी स्कोर 100 मिली, फॉलिक्युअर 100 मिली, सल्फर 100 ग्रॅम असा स्प्रे करून घ्या. 70 दिवसाच्या आसपास त्या ठिकाणी तुम्ही ड्रीप मधून भरपूर पाणी द्या, बेड फुटेपर्यंत पाणी द्या. एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक 5 किलो 0-60-20 देऊन घ्या. फवारणी झाली, मोएंटो ओडीचा एखादा स्प्रे तुम्ही करून घ्या. 68-70 दिवसाला लोकलच्या बागा असतील, एक्सपोर्टच्या बागांना त्या ठिकाणी ब्रिक बॉस, केन बायोसिसचं ब्रिक बॉस 500 मिली, मिलीबग असेल नसेल तरी म्हणजे सालीमध्ये लपलेली अंडी असतील तर सगळ्या मरून जातील. ब्रिक बॉस 500 मिली अशी एक फवारणी करून घ्या. ज्या शेतकऱ्यांना पिवळेपणा जाणवतोय 70-80 दिवसामध्ये थर्ड डीप झाल्यानंतर 10 दिवसात खाली जर आपण बघितलं या ठिकाणी भेगा तुम्हाला खाली दिसत असतील. tractor ने पावसानंतर पूर्ण जमीन कडक आलेली आहे.
पांढऱ्या मुळांची संख्या कमी झालेली आहे, त्यासाठी 4 स्ट्रोक 06020 देऊन घेतलं. हा जो या ठिकाणी जर आपण बघितलं, या ठिकाणी जर असा आवाज केला, टक टक आवाज येतो, या भेगा पडल्या, कंटिन्यू tractor आपण त्या ठिकाणी चालवलाय. यासाठी या दोन चाकाऱ्यांच्या मध्यभागी, या दोन ज्या चाकाऱ्या, या चाकाऱ्यांच्या मध्यभागी नांगर तास टाकून घ्यायचंय साधारणतः थर्ड डीप नंतर 10-12 दिवसांनी. आणि ज्या शेतकऱ्यांना 70-80 दिवसाचे प्लॉट आहे, कामकाज 65-60 दिवसालाच आटपलेलं आहे, त्या शेतकऱ्यांनी देखील नांगर तास टाकून घ्या. नांगर तास टाकल्यानंतर 3 दिवस त्याला सुकू द्या, हवा खेळती होऊ द्या, त्यानंतर पाणी सोडा आणि त्या पाण्यामध्ये जर तुमची साईज थांबली तर एकरी त्या ठिकाणी एकरी 50 किलो 1840 आणि 25 किलो युरिया त्या तासामध्ये फुकून द्या आणि ते तासातून पाणी गेल्यानंतर तुमचा tractor देखील चालणार आहे. 2 दिवसांनी तुम्हाला वरतून फवारणी करायची, साईज थांबल्यासारखी वाटते. इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये उकड्या येऊ नये म्हणून सियाप्टॉनची एक फवारणी तुम्ही 500 मिली 200 लिटरला करून घ्या. 2-3 दिवस जाऊ द्या, डायरेक्टर 500 मिली 13-045 500 ग्रॅम. परत 2-3 दिवस जाऊ द्या, टेक्कॅल 500 मिली मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम. या 3 फवारण्या सकाळचं दव वादळ फिटल्यानंतर जर व्यवस्थितरित्या तुम्ही 68-70 दिवसापासून 80 दिवसापर्यंत केल्या तर उकड्या आणि बर्निंग तुमच्याकडे फिरकणार सुद्धा नाही. कुठल्याही पद्धतीत घाबरायचं काम नाही. मित्रांनो, साईज ज्या ज्या शेतकऱ्यांची थांबली, पिवळेपण आहे, हा हे नांगर तास टाकून पाणी भरल्यानंतर 3 दिवसांनी फवारणी करायची तुम्हाला. जीए 2 ग्रॅम, विपुल 300 मिली, युरिया 200 ग्रॅम. दोन्ही व्हरायट्यांमध्ये गोल असतील, कलर व्हरायटी असतील, कुठलीही व्हरायटी असू द्या, पिवळेपणा जाणवतोय, डिफिशियन्सी जाणवते, काही शेतकरी मॅग्नेशियम सोडतायत, फेरस सोडतायत, तसा कुठलाही प्रकार न करता नांगर तास त्या ठिकाणी टाकून पाण्यामधून 1840 युरिया दिल्यानंतर वरतून फवारणी घ्यायची 2 दिवसाने. जीए 2 ग्रॅम, विपुल 300 मिली, युरिया 200 ग्रॅम, लगेच 2 दिवसाने मध्ये एखादा भुरीचा पोटॅशियम बायकार्बोनेट सल्फरचा स्प्रे तुम्ही करू शकतात. अँपिलोमायसिनचे देखील 200 लिटरला 500 मिली फवारणी करू शकतात. जीए विपुल नंतर चौथ्या दिवशी तुम्हाला फवारणी करायची आहे. साईज सातत्याने कंटिन्यू टिकून ठेवायची, उकड्या बर्निंग येऊ द्यायचा नाहीये, लस्टर टिकून ठेवायचंय. मण्यात पाणी यायच्या अगोदर जी साईज थांबते काच अवस्थेमध्ये, जीए विपुल युरिया झाला, 4 दिवसानंतर पुढची फवारणी करायची तुम्हाला. युरिया 200 ग्रॅम, डायरेक्टर 500 मिली, नीट लक्षात घ्या, युरिया 200 ग्रॅम, डायरेक्टर 500 मिली, कॉम्बीपट 100 ग्रॅम. खूप सुंदर रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी येतील, मण्यावर डाग येणार नाही. फक्त फवारणी करताना उशिरा संध्याकाळी SS मशीनच्या फवारण्या करू नका, बायोस्टिम्युलंटच्या फवारण्या उशिरा करू नका, सकाळी अर्ली मॉर्निंग करू नका, दव पूर्ण फिटू द्या, नाहीतर मण्यावर डाग आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ नीट ऐकत जा. व्यवस्थितरित्या कामकाज करत असताना आपल्याला द्राक्ष शेतीमधील खर्च, उत्पादन खर्च कमी ठेवून त्या ठिकाणी इलोंगेशन व्हरायट्यांचा पॉईंट असेल, झाडावर आपल्याला 18-20 किलो पर्यंत अवरेज मिळवायचं आणि ते मिळवत असताना 18 ब्रिकच्या कमी यावर्षी द्राक्ष आपल्याला विकायचे नाहीये.
झाडाची झीज कमी झाली पाहिजे, वेलीची प्रतिकार क्षमता सातत्याने टिकून राहिली पाहिजे आणि 10 ते 12 वर्षे सातत्याने आपल्याला उत्पादन चांगलं मिळत असताना आपला उत्पादन खर्च दरवर्षी कसा कमी करता येईल, वेलीची प्रतिकार क्षमता वाढवत असताना जमिनीची सुपीकता असेल, ऑर्गॅनिक कार्बन वाढवायचं आहे, जमिनीतील बॅक्टेरियांची संख्या वाढवून आपल्याला हे काम सातत्याने करत राहायचं आहे. म्हणून 60 ते 80 दिवसामध्ये काय कामकाज केलं पाहिजे, सगळ्यात जास्त महत्व द्यायचं आहे नांगर तासाला. त्यानंतर जीए विपुल, डायरेक्टर युरिया, कॉम्बिफटच्या या दोन फवारण्या खूप महत्वाच्या आहेत. 0-60-20 आणि फोर स्ट्रोकचं ऍप्लिकेशन थर्ड डीप नंतर 6व्या 7व्या दिवशी गेलं पाहिजे. आणि ज्या बागा 130-40 दिवसाला हार्वेस्टिंग होतात त्या बागांना 80-85 दिवसाला एकरी 5 litre four stroke, 50 kilo single super फॉस्फेटची निवळी 4 किलो गुळासोबत गेलीच पाहिजे. आणि परत एकदा 105 दिवसाला SOP 10 ते 15 किलो, परत एकदा 5 लिटर फोर स्ट्रोक आणि 4 किलो गुळ, 4 किलो सोयाबीन पिठाचा भरडा, ही देखील स्लरी महत्वाची आहे. पाणी टच झाल्यानंतर 3 ते 5 mm फुगवण कशी करायची तो व्हिडिओ पाठीमागे जाऊन बघू शकता. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.